काय एक असं फॉर्म्युलेशन बनू शकते जे तुमच्या शेतीचा एक्सफॅक्टर बनेल? शेतीमध्ये प्रत्येक स्तरावर पिकाच्या पौष्टिक गरजा वेगवेगळ्या असतात आणि हेच परिपूर्ण संतुलन घेऊन येतो Humihit. Auxins मुळे आणि स्टेमची लांबी वाढवते, ज्यामुळे पीक मजबूत आणि निरोगी बनतं. Gibberelic Acid फळांचा आकार आणि उत्पादन वाढवते. सायटोकायनिनमुळे पिकामध्ये पेशींचे विभाजन देखील वाढते, ज्यामुळे फळांचे वजन आणि घनता वाढते. Humihit पिकाच्या प्रत्येक स्तरावर संतुलित आणि संपूर्ण पोषण पुरवते. परिणामी पिकामध्ये एक समानता येते आणि हे केवळ लिक्विड स्वरूपातच नाही तर दाणेदार स्वरूपात देखील येते. तर का नाही आजच शेतीला एक वैज्ञानिक किनारा देऊ, कारण शेती होईल सुपरहिट जेव्हा शेतामध्ये टाकणार Humihit. जर तुम्हाला Humihit खरेदी करायचे आहे किंवा पाहिजे अधिक माहिती तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.